काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील शिबलापूर, माळेवाडी तसेच आश्वी खुर्द येथील शेतकऱ्यांनी वाळू उपसा आणि वाळू डेपोला विरोध केलाय. गेली 6 महिन्यांपासून ते विरोध करतायत. मात्र एवढा विरोध होऊनही प्रशासनाला हाताशी धरून वाळू ठेकेदारांनी चक्क नदीपात्रामध्ये बोट उतरवली. तसेच वाळू उपसा करणारी साधन सामुग्री नदीलगत आणून ठेवल्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. शिबलापूर येथील वाळू उपशासाठीची परवानगी निविदा प्रक्रियेद्वारे शासनानं 16 फेब्रुवारी 2024ला एक वर्षासाठी ठेकेदार सुधीर मारुती जायभाय याला दिली होती. तर ही परवानगी गाळ मिश्रित वाळू उपसा करण्यासाठी दिली होती. मुळातच प्रवरा नदीपात्रामध्ये गाळ मिश्रित वाळू कुठेही आढळत नसल्यामुळं महसूल विभागानं हा जावई शोध लावून डेपो मंजुरीसाठी शासकीय शब्दाचा दुरुपयोग करत प्रवरा नदीपात्रातील चक्क स्वच्छ सुंदर वाळू उचलण्याची परवानगी दिल्याचं प्रथम दर्शनी दिसतंय. तर या ठिकाणी नदीपात्रात शिबलापूर येथील शासकीय पेयजल योजनेची विहीर आहे, तर पानोडी येथील शेतीसाठी सहकारी पाणी उपसा योजना आहे. जर येथून वाळू उपसा झाला तर त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्यावर होईल. यामुळे या ठिकाणचा शेतकरी आक्रमक झालाय. शासनानं आम्हाला अटक केली तरी चालेल, मात्र आम्ही येथून एक कणभरही वाळू उचलू देणार नाही, असा ठाम निर्णय शेतकऱ्यांनी घेतलाय.
शासनाने जो वाळूचा निलाव इथं सुरू केलेला आहे किंवा त्याला परवानगी दिलेली आहे, त्या वाळू निलावाला आमचा माळेवाडी, आश्वी आणि शिबलापूर या तिन्ही गावांचा विरोध आहे. शेतकऱ्यांच्या नदीमध्ये नदीच्या कडेला विहिरी असल्यामुळं ते पाण्याचा बराचसा प्रमाणात उपसा वाळू नसल्यामुळं होऊ शकतो. आणि इथंच आपण जर पाहिली बाजूला तर शिबलापूरसाठी पाणी पुरवठा योजना आहे आणि इथं एक पानुडीसाठी एक पाणी पुरवठा योजना आहे. तर पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि वारंवार वाळूचा उपसा जर होत असेल तर त्यासाठी आमचे सर्व शेतकरी बंधू त्याला विरोध करत आहे.
की या ठिकाणी शिबलापूर ग्रामपंचायतीची शासकीय विहीर असून या विहिरीपासून शिबलापूर गावाला पाणी पुरवठा होतो. चालू वर्षी सरासरीपेक्षा यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे जर इथला इथला वाळू उपसा जास्त प्रमाणात झाला तर पिण्यासाठी शिबलापूरच्या गावला टंचाई भासेल, यासाठी हा वाळूचा निलाव ठेका कमी व्हावा. शिवाय ही वर्क ऑर्डर होऊन 15 मार्च 2024ला झालेली, ही चालू करणं, कायदेशीर चालू करणं, ते एक महिन्याच्या आतच कायदेशीर चालू करणं हे बंधनकारक होतं. आता 11 महिने ते उलटले तरी ते आता वाळूचा निलाव चालू करीत आहे. त्याच्यामुळं शिबलापूर, माळेवाडी आणि आश्वी ग्रामपंचायतीचा या वाळू ठेक्याला सर्वस्वी ते विरोध आहे.
ठेकेदार सुधीर मारुती जायभाये याला शासनानं 16 फेब्रुवारी 2024 रोजी निविदा मंजुरी आदेश दिला होता. यावर डेपो सुरू न केल्यामुळे अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब बापूराव कोळेकर यांनी 25 मे 2024 रोजी ठेकेदाराला कारणे दाखवा नोटीस काढली होती. ठेका संपण्यासाठी केवळ 12 दिवस राहिले असून ठेकेदारानं नैसर्गिक ओढा बुजवत तसेच शासकीय कर बुडवत नदीपात्राकडे जाणाऱ्या रस्त्याचं मुरुमीकरण केलंय असं दिसतंय. यामुळे ठेकेदारावर प्रशासन कारवाई करणार का हा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलाय. तर ठेकेदार सुधीर जायभाये यांनी या प्रकरणाबद्दल प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली आहे. शेतकऱ्यांनी तहसीलदार तसेच प्रांताधिकारी यांना फोन करून घटनास्थळी येण्याची विनंती केली. मात्र हा ठेका जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीनं सुरू झालाय. तुम्ही शासकीय कामात आडकाठी आणू नका, तुमचं म्हणणं लेखी स्वरूपात जमा करा असं तहसीलदार धीरज मांजरे यांनी सांगितलंय, असं नागरिकांचं म्हणणं आहे. तर घटनास्थळी आश्वी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांनीही भेट दिली आहे. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.